मित्रांनो, आज मी एक पोस्ट ऐकली. कोणती? भावाचं भावाशी पटत नाही, भावाचं भावाशी पटत नाही, प्रॉपर्टीकरता एकमेकांचे खून पाडतात. दुसरं, शेजाऱ्या शेजाऱ्याचं पटत नाही, घडोघडी भांडणं, वैताग. तिसरं, सोयऱ्या सोयऱ्याशी पटत नाही. अहो मग पटतं कुणाशी? पटतं कुणाशी? पटतं त्याच्याशीच जो माणसाचा स्वार्थ पूर्ण करतो, स्वार्थ पूर्ण करतो. स्वार्थाच्या बाजारात कितीक पामरे लढतात, त्यामुळं अनेक लोक रडत आहेत, रडत आहेत. म्हणून मी काय म्हणतो, भोगवाद सोडा, त्यागवाद स्विकारा आणि पहा मोद तयांना कसा मिळतो. स्वार्था सोडून जो जातो. नभात भरला, विषाद उरला, मोद विरळतो, चोहीकडे आनंदी आनंदगडे. पुढे या लेखकानं म्हटलं आहे की जर असं आहे तर मग नाती गोती शेजार पाजार हे कशा करता, कशा करता, कशा करता? I request all kindly give reply in this. Myself Ramdas Khandagale.